नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये अशा एका योजनेची माहिती घेणार आहोत की ज्या योजनेच्या माध्यमातून लहान मुलांना, मुलींना हे महिना 2250 रुपये हे शासनाकडनं दरमहा दिले जातात. ही जी काही बालकांसाठी, लहान मुलांसाठी असलेली बाल संगोपन योजना नेमकी काय आहे, या योजनेचा लाभ कोणत्या बालकांना होऊ शकतो, पालकांनाही या योजनेचा लाभ दिला जातो, नेमकी ही बाल संगोपन योजना नेमकी काय आहे, या योजनेचा लाभ कशा पद्धतीने घ्यायचा, अर्ज कोठे करायचा आणि यासाठी आवश्यक असलेले कागदपत्रांची पूर्तता आपण कशा पद्धतीने करायची, या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, बाल संगोपन योजना ही एकल पालक जे असतात त्यांच्या मुलांना या योजनेचा लाभ मिळतो. एकल पालक म्हणजे कोण, की ज्या महिला किंवा पुरुष हे एकटे असतात, ते आपल्या जोडीदाराबरोबर म्हणजे पत्नीबरोबर किंवा पतीबरोबर राहत नाही, त्यांची जी मुलं असतात त्यांच्या मुलांना 2250 रुपये दरमहा हे शासनाकडनं देण्यात येतात. ज्यांचा घटस्फोट झालेला आहे, महिला परित्यक्ता असेल, विधवा असेल किंवा अपघातामध्ये त्यांनी पती किंवा पत्नी गमावलेली असेल, अशा पालकांना या योजनेचा लाभ देण्यात येतो. या योजनेचं नाव आहे बाल संगोपन योजना. या योजनेमध्ये जी काही मुलं असतात त्यांच्या नावाने 2250 रुपये शासन दरमहा खात्यावरती जमा करत असतं. ही योजना एकल पालकांसाठी खास करून राबवली जाते. आपल्या आजूबाजूला असलेल्या विधवा महिला व अनाथ बालक यांना ही योजना मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला हवा किंवा एकल पालक असतील, एकल महिला असतील, ज्यांची मुलं आहेत अशा मुलांना किंवा अनाथ जर कोणी असेल तर त्यांच्या मुलांनाही आपण हा लाभ मिळवून देऊ शकतो. ही योजनेचा लाभ कोणाला मिळतो ते पाहूया. एकल पालक म्हणजे ज्या मुलांचे आई किंवा वडील वारले आहेत अशा एकल पालकांच्या मुलांना, कॅन्सर किंवा HIV बाधित दुर्धर आजार असलेल्या पालकांच्या मुलांना, तुरुंगात असलेल्या कैद्यांच्या मुलांना या योजनेचा लाभ हा मिळत असतो. तर ही बाल संगोपन योजना जी आहे या योजनेमध्ये मुलांच्या वयाची अट काय आहे ते बघूया.
अशा पालकांच्या कोणत्याही दोन अपत्यांना वयाची 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत प्रत्येक महिन्याला जे काही मुलगा मुलगी असेल यांना जर दोन मुलं असतील तर घरातील दोन मुलांना 2250 रुपये प्रत्येकी असे एकूण 4000च्या वरती रक्कम ही मिळत असते. दोन्ही अपत्य जर असतील तर आपल्याला प्रत्येकाकरती स्वतंत्र अर्ज हा करायचा असतो. या व्हिडिओच्या शेवटी आपण बघणार आहोत की आपण जो अर्ज तो कशा पद्धतीने करायचा. आता बघूया महत्त्वाचं म्हणजे हा अर्ज करत असताना उत्पन्नाची अट आहे का आणि ती कशा पद्धतीने आहे. पालकाचे उत्पन्न हे 1 लाख रुपयेपर्यंत असणे आवश्यक आहे. घटस्फोटित व परित्यक्त महिलांच्या मुलांनाही लाभ मिळतो का? तर होय, कारण त्या एकल महिला असल्याने नक्कीच लाभ मिळतो. फक्त घटस्फोटित महिलांना घटस्फोट झाल्याचे कागदपत्रांसह अर्ज करावा. तर ज्या महिला पतीपासून विभक्त राहतात त्यांनी तसे पुरावे व सक्षम अधिकाऱ्याच्या सहीचं पत्र सादर करणं हे या योजनेमध्ये आवश्यक आहे. अर्ज कोठून घ्यायचा आणि भरायचा, तर अर्ज जो आहे आपण या व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. अर्ज कसा भरायचा त्याची PDF मी आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून तो आपण डाउनलोड करू शकतात. अर्ज पूर्ण भरून तालुका स्तरावर महिला व एकात्मिक बाल विकास विभागाच्या कार्यालयात पंचायत समितीमध्ये कुटुंब संरक्षण अधिकारी यांच्याकडे तपासून घ्यावा व जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन बाल कल्याण समिती समोर सोबत आपल्याला जी मुले आहेत, बाधित मुले आहेत त्यांनाही घेऊन जाऊन तो फॉर्म जमा करावा लागतो. बाल कल्याण समिती कार्यालय शक्यतो मुलांच्या अभिरक्षण गृहात असते. सोबत ज्यांचा फॉर्म भरला आहे त्या मुलांना सोबत नेणं सुद्धा या योजनेत सक्तीचं आहे व्हेरिफिकेशनसाठी. बाल संगोपन योजनेला कोणकोणती कागदपत्र जोडणे आवश्यक आहे अर्ज भरत असताना, तर ते बघूया. याचा जो काही छापील अर्ज आहे, लेखी अर्ज आहे तो आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. या योजनेसाठी विहित नमुन्यातील अर्ज आपल्याला सोबत जोडायचा आहे. पालकाचे व बालकाचे आधार कार्डचे झेरॉक्स लागणार आहे. मुलांचा शाळेचा बोनाफाईड सर्टिफिकेट लागेल. तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला, ज्या पालकांचा मृत्यू झाला असल्यास मृत्यूचे प्रमाणपत्र दाखला जोडणं आवश्यक असणार आहे. पालकाचा रहिवासी दाखला ग्रामपंचायत किंवा नगरपालिका यांचा चालणार आहे. मुलांचे बँक पासबुक झेरॉक्स व ते नसल्यास पालकाचे पासबुक हे आपल्याला जोडता येणार आहे. जर पालकाचा जर मृत्यू झालेला असेल कोविडमध्ये, तर कोविडने जर मृत्यू झाले असेल तर मृत्यूचा अहवाल सुद्धा आपल्याला तेथे जोडावा लागणार आहे. त्यानंतर रेशन कार्ड झेरॉक्स, घरासमोर पालकांसोबत बालकाचे फोटो, म्हणजे ज्या मुलांना लाभ द्यायचा आहे ते ज्या घरी राहतात त्या घरासमोर आणि जे पालक असतील त्यांचा 4x6चा फोटो, 4x6चा फोटो जे साईज म्हणजे जे जुने पोस्ट कार्ड होते त्या मापाचा फोटो आपल्याला काढावा लागणार आहे. सोबत दोन मुले असल्यास दोन्ही मुलांसोबत पालकाचा स्वतंत्र फोटो घेणं आवश्यक असणार आहे आणि मुलांचे 3 पासपोर्ट फोटो हे आपल्याला अर्जासोबत जोडायचे आहे.
दरवर्षी या योजनेचं, बाल संगोपन योजनेचं नूतनीकरण, रिन्यू करणं आवश्यक असतं, हे लक्षात घ्यायचं आहे. याकरता आपल्या परिचयातील किंवा या निकषात बसणाऱ्या मुलांच्या एकल पालकांना ही योजना समजावून सांगा, त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि अशा पालकांना, गरजू बालक जे आहेत, मुलं मुली जे आहेत त्यांना ही मदत मिळवून देण्यासाठी आपण हा व्हिडिओ नक्कीच त्या पालकांपर्यंत शेअर करा. जर एका कुटुंबात जर दोन मुलं असतील अशा पद्धतीची, तर एकूण महिन्याला 4500 रुपये शासनाकडून या मुलांच्या शिक्षणासाठी मिळू शकतील आणि त्या जो काही घर आहे, परिवार आहे, त्यांच्यावरचा आर्थिक भार कमी होण्यास नक्की मदत होईल. त्याकरता हा व्हिडिओ जास्तीत जास्त या महिलांकरता किंवा लहान बालक जिथे आहेत त्यांच्याकडे हा शेअर करा. आता आपण बघूया की जो काही बाल संगोपन योजनेचा अर्ज आहे तो कशा पद्धतीने भरायचा आहे, तेही एकदा आपण समजून घेऊया.
सर्वप्रथम हा जो काही अर्ज आहे तो आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन आपण डाउनलोड करून घ्यायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर आपल्याला अर्जाच्या सुरुवातीलाच पालकांचा व पाल्याचा घरासमोरील फोटो हा जोडायचा आहे. त्याची साईज या अगोदरच आपण सांगितलेली आहे. त्यानंतर जे आहे बालकाचं संपूर्ण नाव आपल्याला इथे लिहायचं आहे. ते नाव लिहिल्यानंतर बालकाची जन्मतारीख टाकायची आहे, त्याचं वय लिहायचं आहे आणि स्त्री पुरुष इथे लिहायचं आहे. त्यानंतर बालकाचे शिक्षण वर्ग आणि शाळेचं नावाचे डिटेल्स आपल्याला इथे टाकायचे आहे. अर्जदाराचे किंवा पालकाचे बालकाशी जे काही नातं आहे ते लिहायचं आहे. कोणताही नातेवाईक हा अर्ज करू शकणार आहे आणि पालकाचं वय इथे लिहायचं आहे. पालकाचं संपूर्ण नाव, पत्ता, तालुका, जिल्हा, पिनकोड आणि मोबाईल नंबर इत्यादी माहिती आपल्याला इथे भरायची आहे. त्यानंतर जो काही पालकाचा व्यवसाय असेल तो व्यवसाय इथे लिहायचा आहे. व्यवसायातून जे काही वार्षिक उत्पन्न येतं त्याचा उत्पन्न इथे लिहायचं आहे आणि उत्पन्नाचा दाखला सुद्धा आपल्या अर्जासोबत जोडायचा आहे. त्यासोबतच अर्जदाराचा जातीचा प्रवर्ग आणि धर्म येथे लिहायचा आहे. कुटुंबाचे मासिक सरासरी उत्पन्न आणि कुटुंब दारिद्र्य रेषेखाली आहे किंवा नाही हे लिहायचं आहे आणि घरातील उपलब्ध साधन सामुग्रीचा तपशील आता येथे आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर कुटुंबाचा तपशील द्यायचा आहे. ज्या पाल्याचं किंवा आपल्या घरात जर तो पाल्य राहत असेल तर त्याचं इथे नाव, घरातील नातेवाईकांची नावं टाकायची आहेत आणि त्याचं वय इथे टाकायचं आहे, नाते आणि ते कोणता व्यवसाय करतात इथे ते डिटेल्स हे कुटुंबाच्या माहितीचे आपल्याला येथे भरायचे आहेत. तर पुढे बघूया.
त्यानंतर आपल्याला या अर्जासोबत जे काही आहे ते हमीपत्र द्यायचं आहे. ते हमीपत्र काय आहे ते बघूया. हमीपत्र जे काही पालक अर्ज करणार आहेत किंवा नातेवाईक अर्ज करणार आहेत त्यांना हे हमीपत्र लिहून द्यावं लागणार आहे. अर्जदाराचं इथे पूर्ण नाव लिहायचं आहे, त्यांचं वय, पत्ता इथे टाकायचा आहे आणि पुढे मी अर्जात नमूद केलेल्या पत्त्यावर मागून किती वर्षापासून राहतात ते लिहायचं आहे. बालकास माझ्याकडे कुटुंबातच ठेवून बाल संगोपन करण्याचे कुटुंब प्रमुख म्हणून मी जबाबदारी घेत असून मला कोणतेही संसर्गजन्य आजार नाही. गृह चौकशी अधिकाऱ्यामार्फत गृह चौकशी वेळी मी माझ्या अर्जात नमूद केलेल्या पत्त्यावर राहत नाही असे जर निदर्शनास आले तर योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जात खोटी माहिती दिल्याचे आढळून आल्यास मला योजनेचा लाभ मिळणार नाही याची मला जाणीव आहे. त्यासोबत प्रत्येक शैक्षणिक वर्षाच्या सत्राच्या सुरुवातीला पाल्याचे मुलाचे बोनाफाईड प्रमाणपत्र व प्रत्येक आर्थिक वर्षाचे संपल्यानंतर उत्पन्नाचे प्रमाणपत्र हे जे काही कार्यालयात सादर करण्याची जबाबदारी या त्या पालकाची नातेवाईकाची राहणार आहेत. पाल्याला मुलाला योजनेचा लाभ मिळणार नाही याची मला जाणीव असून मी दिलेल्या पत्त्यात तसेच माझ्या मोबाईल नंबरमध्ये बदल झाल्यास मी स्वतः कार्यालयाला सांगेल. म्हणजे जी काही आपण माहिती देत आहात अर्जामध्ये ती त्याची जबाबदारी आपल्यावरती आहे आणि आपण जी काही डिटेल्स सांगणार ती सर्व जबाबदारी स्वीकारतात. त्याकरिता स्वाक्षरी करायची, नाव टाकायचं, स्थळ आणि दिनांक लिहायचा आणि हा कार्यालयाकडे फॉर्म आपल्याला सबमिट करायचा आहे. ज्यावेळेस आपण कार्यालयाकडे फॉर्म हा सबमिट करू त्या कार्यालयामार्फत आपल्याकडून हा त्याचा अहवाल दिला जाईल. प्रस्तावित लाभधारकाचे बालकाविषयीचे नात्याचे इथं पूर्ण डिटेल्स हे ऑफिशियल करणार आहे, ते डिटेल्स तिथं सेव्ह होतील. कुटुंबाचे आर्थिक व सामाजिक स्तर याविषयी माहिती दिली जाईल, गृहभेटीचा अहवाल दिला जाईल आणि शिफारस पत्र हे त्याच्यामार्फत देण्यात येईल. त्यानंतर आता पुढे बघूया. त्यानंतर आपल्याला सोबत जोडायचा आहे तो म्हणजे बँक खातेधारकाचे नाव. ज्या खात्यामध्ये आपल्याला पैसे हवे असणार आहे त्या बँक खातेधारकाचं नाव, बँक खाते क्रमांक, बँकेचे शाखेचे नाव, IFSC code, bank शाखा क्रमांक आणि खातेदाराची स्वाक्षरी आपल्याला इथे करायची आहे. त्यानंतर बँकेचे प्रमाणपत्र इथं सही शिक्का आपल्याला बँकेचा हा लागणार आहे. आता पुढे बघूया आपल्याला हा अर्ज करत असताना कोणकोणती कागदपत्र जोडायची आहेत. बाल संगोपन योजनेसाठी घरासमोरील पालकांचा व पाल्याचा मुलाचा फोटो द्यावा लागणार आहे, मृत्यू दाखला द्यावा लागणार आहे. त्यानंतर जर पालक मृत्यू झालेला असेल कोणत्याही एका पालकाचा, ते मृत्यू दाखला आपल्याला जोडावा लागणार आहे. त्यानंतर अर्जदाराचा व पाल्याचा वयाचा दाखला, अर्जदार व पाल्याच्या आधार कार्डच्या झेरॉक्सच्या प्रती आपल्याला जोडावा लागणार आहे. पालकाचा रहिवासी दाखला ग्रामसेवक सरपंच यांचा द्यावा लागणार आहे. पालकांचे बँक पासबुक झेरॉक्स राष्ट्रीयकृत बँकच हवी आहे एवढं लक्षात घ्या. वैद्यकीय प्रमाणपत्र पालकाला कोणताही संसर्गजन्य आजार नाही याविषयीचं प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे. पालकाचा उत्पन्न दाखला तहसील कार्यालयाकडून मिळालेला मागील वर्षाचा आवश्यक आहे. पाल्याच्या मुलाच्या शाळेत शिकत असल्याचे बोनाफाईड सर्टिफिकेट जोडावं लागणार आहे. त्यासोबत सध्या चालू महिन्याचे जे काही इलेक्ट्रिसिटी बिल असेल त्याची सुद्धा झेरॉक्स प्रत आपल्याला या अर्जासोबत ही द्यावी लागणार आहे, याची नोंद घ्यावी. त्यानंतर जे काही आहे पालक त्यांचं मेडिकल सर्टिफिकेट हे आपल्याला अर्जासोबत जोडायचं आहे. आणि बाल संगोपन योजनेचं हे आहे इथे त्याच्यात नाव आपलं टाकायचं आहे पालकाचं. त्यानंतर जे काही मुलगा किंवा मुलगी असेल त्यांचं नाव लिहायचं. कोणत्याही शासकीय योजनेचा अजूनपर्यंत लाभ मिळाला नाही. बाल संगोपन योजनेअंतर्गत लाभ मिळणार असून त्या अनुदानाचा विनियोग मी विहित पूर्णपणे पाल्याच्या संगोपनाकरता करेन व सांभाळ करण्याची जबाबदारी घेत आहे, असं इथे पालकांनी लिहून द्यायचं आहे. लिहून दिल्यानंतर इथे आपली सही करायची आहे, इथे नाव टाकायचं आहे आणि दिनांक टाकून हा फॉर्म अगोदर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जे काही आपली पंचायत समिती असेल जवळ त्या पंचायत समितीमध्ये जाऊन हा अर्ज जमा करायचा आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेला आहे की बाल संगोपन योजनेचा अर्ज आपण कशा पद्धतीने करू शकतो, त्याकरता कागदपत्र काय काय लागणार आहे, अर्जदाराची पात्रता काय आहे आणि संपूर्ण प्रोसेस समजून घेण्याचा प्रयत्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये केला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनल पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.